महावितरण कंपनीचे अनेक गलथान कारभार हे नेहमीच पाहायला मिळतात. जे ग्राहक आहेत नेहमीच महावितरण कंपनीच्या बाबत नैराश्य आणि संताप वैताग करताना पाहायला मिळतात. मात्र आता महावितरण कंपनीने इतका मोठा गोंधळ केलेला आहे, थेट पोलीस अधीक्षकांची दिशाभूल या ठिकाणी केलेली पाहायला मिळते, यामध्ये फसवणूक केलेली पाहायला मिळते. मात्र एक ग्राहक आपल्यासमोर आलेले आहेत, नेमकं काय प्रकार घडलेला आहे, ते कुठून आलेले आहेत, नेमकं काय प्रकरण आहे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नेमकं कुठून आपण आलेला आहात, नेमकं काय प्रकार घडलेला आहे, काय तुमच्यासोबत झालं आहे आणि कशा पद्धतीने पोलीस अधीक्षकांची या महावितरण कंपनीने फसवणूक केली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी श्रीकर. तसा आलो आहे तसा मी राहतो नांदेडला, पण माझा व्यवसाय पूसमध्ये आहे, पूस आंबेजोगाई येथे. त्या ठिकाणी सुरक्षा मागताना प्रेमसिंग राजपूत अधीक्षक अभियंता महावितरण यांनी SP साहेबांची दिशाभूल करत सुरक्षा मागितली आहे. कमर्शियल जागेत येताना कमर्शियल जागेत काही अतिक्रमण करायचे असेल तर माझी परवानगी किंवा माझ्या भाडेकरूची परवानगी घ्यावी लागते. असे काही न करता सुरक्षा प्रस्ताव हा API साहेबांनी SP साहेबांकडे चुकीच्या पद्धतीने सादर केला व सुरक्षा घेतली व माझ्या जागेत येऊन अतिक्रमण केले, प्रॉपर्टी नुकसान केले व प्रेमसिंग राजपूत अधीक्षक अभियंता यांनी सरकारी कागदपत्रात छेडछाड करत भूमिगतचे पत्र लपवत नुकसान केले. माझे म्हणजे व्यवसाय येऊन ह्यासाठी अडथळा तयार केला, माझे हे म्हणणे आहे.
त्यांनी पोलीस अधीक्षकांची फसवणूक केली हे तुम्हाला कधी कळलं आणि पोलीस अधीक्षकांना आज आपण भेटलेला आहात, काय नेमकं?
अहो, ज्या दिवशी माझ्यावरती 353 गुन्हा नोंद केला, 15 जानेवारी 2025 रोजी 353 गुन्हा नोंद केला, त्या दिवशी त्यांच्याकडे येऊन भेटलो, त्यांना कागदपत्र दाखवले. त्या दिवशीच SP साहेबांना कळालं, अरे हे चुकीचं झालेलं आहे, म्हणून त्यांनी खाली चौकशीला पाठवलं. चौकशीमध्ये त्याच लोकांनी ज्यांनी सुरक्षा प्रस्ताव पाठवला त्यांना चौकशी करायला पाठवलं. त्यामुळे तरी त्या DSP साहेबांनी पत्रामध्ये स्पष्ट लिहून दिलं आहे की भूमिगतचे पत्र लपवून, भूमिगतचे सर्व इस्टिमेट लपवून चुकीच्या पद्धतीने सुरक्षा रक्कम भरून सुरक्षा मिळवली, असं DSP Anil Chormale साहेबांनी लिहून दिलेलं आहे. तर ह्यामध्ये सरळ सरळ आहे, जेव्हा DSP साहेब सांगतायत तर साहजिक आहे ना, पोलीस प्रशासनाचीच दिशाभूल झालेली आहे, तर त्यांनी गुन्हा नोंद करायला पाहिजे. उलटा पोलीस प्रशासनानं गुन्हा नोंद करायला पाहिजे महावितरणवरती की बाबा एखाद्या लोकसेवकाची दिशाभूल करणे हा कायदेशीर गुन्हा आहे, तर तो गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
आज SP साहेबांना भेटलात, काय तुम्हाला आश्वासन मिळालं, काय नेमकं ते या प्रकरणावर काय निर्णय काढणार असं काय सांगितलं?
नाही, मी आज SP साहेबांना भेटायला आलो आहे. काल IG साहेबांना भेटलो होतो. IG साहेबांनी सांगितलं की परत एक वेळेस तुम्ही रितसर सगळी तक्रार करा. तर आदरणीय IG साहेबांनी सांगितल्याप्रमाणे परत मी एकदा सगळ्यांना रितसर तक्रार करणार आहे आणि गुन्हा नोंद करा म्हणणार आहे. आदरणीय SP साहेब याकडे लक्ष देतील आणि त्यांना सर्व गोष्टीची माहिती आहे, ते निश्चित गुन्हा नोंद करतील ही अपेक्षा मी एक व्यावसायिक म्हणून ठेवणार आहे.
खरं तर व्यावसायिक म्हणून किंवा इतर वेळेस जर पाहायला गेलं तर ग्राहकांची देखील मोठी फसवणूक केल्या जाते. मात्र ह्या प्रकरणामध्ये तुम्ही आता लढा देत आहात, नेमकं पुढची भूमिका काय असणार आहे, न्याय मिळेल का ही अपेक्षा वाटते का तुम्हाला, काय सांगाल?
आता हे बघा, प्रेमसिंग राजपूत अधीक्षक अभियंता यांनी औरंगाबादला कोट्यवधीचे घोटाळे केलेले आहेत. मागे पेपरमध्ये छापून आलेलं आहे. कोट्यवधीचे घोटाळे करतात, 50,000 रुपये दंड भरतात, त्यांची नियमावली आहे. काही घोटाळे करा, 50,000 51,000 रुपये दंड भरा. माझ्या प्रकारात त्यांच्या अधिकाऱ्याने 51,000 दंड भरायला लावला, मोकळे केलं. यामुळे कोट्यवधीचे घोटाळे करतात, गरिबांचे लाईट बिल त्यामुळे वाढतातच. आज गरिबांचे जे लाईट बिल वाढत आहे ते ह्यामुळेच वाढत आहेत ना. असे घोटाळेबाज लोकांना कोण सपोर्ट करतं? अशा लोकांना का का निलंबित केलं जात नाही, का बडतर्फ केलं जात नाही, का कारवाई होत नाही? कारण त्यांच्याकडे कोट्यवधीचा पैसा पडलेला आहे, त्यामुळं ते भ्रष्टाचारी लोक पैसा देतात आणि वाचतात प्रत्येक वेळेस. आता काही लोक संघर्ष करतात, ते मी संघर्ष करत आहे. मला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, मला निश्चितच न्याय मिळेल.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत महावितरणचे हे अनेक घोटाळे पाहायला मिळत होते, मात्र ते कसे पद्धतीने होतात हे आज त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये नेमकं पोलीस प्रशासन कशा पद्धतीने निर्णय घेणार आणि या प्रकरणाला कसा पूर्णपणे सॉल्व्ह करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.